लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. मी तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्हाला त्याचं उत्तर विचार करून द्यायचं, पण अट एक अशी आहे की उत्तर स अक्षरापासून असलं पाहिजे. करू स्टार्ट? रेडी? एक फळ. शाबास. एक प्राणी.
ससा.
शाबास. एक लांब कापड जे आई नेसते.
साडी.
शाबास. एक जंगलाचा राजा.
सिंह.
शाबास. एक सरपटणारा प्राणी.
साप.
शाबास. एक रेषा. रेषा कशी असते? रेषा कशी असते? लाईन. शाबास. कठीण नसणारा शब्द. कठीणच्या विरुद्ध. चला पुढे. कठीणच्या विरुद्ध.
सोपे.
शाबास. एक धान्य. स वरून धान्य. चला पुढे नेक्स्ट. एक अंक. अंक, एक नंबर कोणता पण स वरून. चला तू सांग एक अंक. शाबास. रात्री झोपेत पडते. रात्री झोपेत काय पडते? झोपेत काय पडते? चूक.
स्वप्न.
शाबास.